येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका व जिल्हा परिषद निवडणुकांच्या अनुषंगाने पक्ष संघटन वाढीसाठी व येणाऱ्या काळात अजितदादांचे हात बळकट करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे हे महाराष्ट्र दौरा करत असून त्याच पार्श्वभूमीवर सोमवारी खासदार सुनील तटकरे सोलापूर दौऱ्यावर येत आहेत. त्यानिमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. याची माहिती देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी शनिवारी राष्ट्रवादी भवन कार्यालयात पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते. यावेळी व्यासपीठावर शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, ज्येष्ठ नेते चंद्रकांत दायमा, हेमंत चौधरी, माजी परिवहन सभापती आनंद मुस्तारे, महिला आघाडी प्रदेश सरचिटणीस सायरा शेख, कार्याध्यक्ष चित्रा कदम, युवक अध्यक्ष सुहास कदम, सेवादल विभाग अध्यक्ष प्रकाश जाधव, अल्पसंख्याक विभाग अध्यक्ष आमिर शेख, कार्याध्यक्ष संजीव मोरे, विद्यार्थी अध्यक्ष अनिकेत वसुरे, दिव्यांग सेल विभाग अध्यक्ष एम एम इटकळे, सहकार सेल विभाग अध्यक्ष भास्कर अडकी, शहर सचिव दत्तात्रय बनसोडे, मौला शेख, वाहतूक सेल विभाग अध्यक्ष इरफान शेख, वैद्यकीय मदत कक्ष प्रमुख बसवराज कोळी, सामाजिक न्याय विभाग अध्यक्ष अनिल बनसोडे, सोशल मीडिया शहराध्यक्ष वैभव गंगणे, कार्याध्यक्ष सोमनाथ शिंदे, मध्य विधानसभा अध्यक्ष अलमेराज आबादीराजे, अल्पसंख्याक विभाग जनरल सेक्रेटरी अशफाक कुरेशी, दक्षिण विधानसभा अध्यक्ष अशफाक कुरेशी, शहर उत्तर विधानसभा अध्यक्ष मनोज शेरला, शकील शेख, आरिफ पटेल, अनिश शेख, निशांत तारानाईक, मुकेश चौधरी, आदित्य वसुरे, ओम बंडगर, आदित्य कुर्लेकर, साहिल गायकवाड, अल्पसंख्याक शहर जिल्हाध्यक्ष आमिर शेख, अल्पसंख्याक विभाग मध्य विधानसभा अध्यक्ष नयूम सालार, उत्तर विधानसभा अध्यक्ष नवाज हुंडेकरी, पक्ष संघटक झहीर शेख, उपाध्यक्ष समदनी मत्तेखाने, उपाध्यक्ष प्रकाश चंदरकर, सचिव रहीम हवालदार यांच्यासह प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय सन्माननीय आमचे मार्गदर्शक अजितदादा पवारसाहेब यांचे विचार, यांनी केलेला विकास आणि ज जनसामान्यापर्यंत पोहोचवण्याकरता राज्याचे रा आमचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय तटकरे साहेब हे महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. त्यांचा झुंजावात पाहता ते संबंध महाराष्ट्र ते पिंजून काढत आहेत. मराठवाड्यातून ते सोलापूर दौऱ्यासाठी या येत्या एकवीस तारखेला सोमवारी दुपारी दोन वाजता सोलापूर शहरामध्ये प्रवेश करतील. दुपारी दोन वाजता हुतात्मा स्मृती मंदिर येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोलापूर शहरचे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, सर्व फ्रंटल सेलचे अध्यक्ष आणि माझे सर्व सहकारी यांची एक महत्त्वपूर्ण बैठक आदरणीय प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब हे घेणार आहेत. त्यांच्यासोबत राज्याचे महिला अध्यक्षा, त्याचबरोबर युवक अध्यक्ष, त्याचबरोबर विद्यार्थी अध्यक्ष, त्याचबरोबर फ्रंटल सेलचे सर्व प्रमुख या दौऱ्यावर येत आहेत. या दौऱ्याकरता मी असेल, माझे सहकारी कार्याध्यक्ष जुबेर बागवान असतील, फ्रंटल सेलचे सर्व प्रमुख असतील, विधानसभेचे सर्व अध्यक्ष असतील, हे सर्व येण्यासाठी मेहनत घेतात.
सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काही प्रवेश आहेत का आणि निवडणुकीचं काय नियोजन असणार आहे?
निश्चितच ह्या मेळाव्यामध्ये आदरणीय प्रदेशाध्यक्ष येतात म्हणलं तर अनेक लोकांचा प्रवेश देखील त्या त्याच्यामध्ये होणार आहे. प्र प्रवेश कोणाचा होणार आहे त्या दिवशी आपल्याला समजेल. महापालिका डोळ्यासमोर ठेवूनच या येत्या काळामध्ये सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते निश्चितच परिश्रम करतील असं मी अपेक्षा व्यक्त करतो.